नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्या पण कुटुंबामध्ये 12वीचं शिक्षण कोणाचं महिलाचं झालेलं असेल तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावरती भरती चालू झालेली आहे मित्रांनो. याच्यासाठी आपण आज कसा अर्ज करायचा आहे तुम्हाला हे बघणार आहोत, शैक्षणिक पात्रता बघणार आहोत, वेतन किती राहणार आहे हे पण बघणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे सविस्तर बघायला भेटणार आहे आणि हा अर्ज कुठे तुम्हाला दाखल करायचा आहे हे पण आपण पुढे बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. भरतीसाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात आलेला आहे. मित्रांनो, जे इच्छुक उमेदवार आहे 12वी उत्तीर्ण महिला व बालविकास विभागात ही नोकरी मिळवण्याची उत्तम संधी आहे त्यांना. भरती संबंधित जी माहिती आहे ती आधी आपण अर्ज भरण्या अगोदर माहीत करून घेणार आहोत. तर भरतीचा जो विभाग आहे बालविकास प्रकल्प अधिकारी हा विभाग राहणार आहे. भरतीचा प्रकार महिला व बालविकास विभागामध्ये नोकरी मिळवण्याची संधी ही भेटणार आहे. जी भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार यांच्या अंतर्गत राहणार आहे. पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस राहणार आहे. शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण लागणार आहे आणि जी मेन जाहिरात आहे ती आपण पुढे फॉर्म भरताना बघणारच आहोत. आता इथे बघू शकतात अर्ज सादर करण्याची जी पद्धत आहे ऑफलाईन राहणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तो आपण जो अर्ज बघणार आहोत तो भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंगणवाडीमध्ये सबमिट करायचा आहे. तर मासिक वेतन 5500च्या वरती राहणार आहे. वयोमर्यादा 18 वर्ष पूर्ण ते 35 वर्षापर्यंत राहणार आहे. भरतीचा कालावधी हा परमनंट नोकरी राहणार आहे. तर मित्रांनो, आपण पुढे बघूया ऑफलाईन फॉर्म तुम्हाला कसा भरायचा आहे. येथे बघू शकता मित्रांनो, असा काही ऑफलाईन फॉर्म आहे. आता अंगणवाडी मदतनीस मानधन पदाकरिता अर्ज नमुना. आता इथं तुम्हाला चालू तुमचा पासपोर्ट फोटो चिटकून घ्यायचा आहे. आता ही जी माहिती आहे संपूर्ण व्यवस्थित बघा, तुम्हाला अशाच प्रकारे जो अर्ज आहे तो करायचा आहे. आता इथं वरची जी माहिती आहे ती नाही भरली तरी चालते. आता उमेदवाराचे संपूर्ण नाव कागदपत्राप्रमाणे टाकायचे आहे. आता लग्नाच्या नंतरचे नाव आणि लग्नाच्या आधीचे नाव हे दोन्ही नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. आता रहिवासीचा पत्ता संपूर्ण टाकायचा आहे पिनकोड सहित. आता इथं संपर्क क्रमांक तुम्ही टाकू शकतात, जन्मदिनांक काय आहे ते टाकायचे आहे. आता ही जाहिरात निघलेली आहे तर या दिवशी तुम्हाला किती वर्ष किती महिने किती दिवस पूर्ण होतात हे तुम्ही इथे टाकू शकतात. हयात अल्पसंख्याक जे अपत्य आहेत त्यांची संख्या टाकून घ्यायची आहे. आता तुमच्या कुटुंबामध्ये जे तुमचा मुलगा किंवा मुलगी असेल शेवटचा, त्याची जन्मतारीख इथे टाकून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे सहाव्या पर्यायामध्ये विधवा किंवा अनाथ जर अप्लाय करत असेल तर त्यांना मृत्यूचा दाखला किंवा प्रतिज्ञापत्र हे लेखी जोडायचं आहे. आता शैक्षणिक पात्रता ही 12वी उत्तीर्ण लागणार आहे आणि 12वी उत्तीर्ण म्हणल्यावर तुम्हाला TC आणि मार्कशीटची गरज पडणार आहे. आणि उमेदवाराची जी मातृभाषा आहे त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट इथे लावायचं आहे या फॉर्मसोबत.
इथे बघू शकता आता मित्रांनो, जे पण तुमचं शिक्षण झालेलं आहे, जसं की तुम्ही इथं 10वी किंवा तुमची 12वी झालेलं असेल, जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल, तुम्हाला इथं जे परीक्षेचं बोर्ड आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. उत्तीर्ण झालेलं जो वर्ष टाकायचं आहे, तुमच्या मार्कशीटवर तुम्हाला बघायला भेटते. प्राप्त गुण किती आलेले आहे तुम्हाला ते टाकून घ्यायचे ते एकूण, आणि जी टक्केवारी आहे ती पण तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. जर काही अनुभव असेल तर तुम्हाला इथं 2 वर्षाचा अनुभव आहे का असं विचारलं असेल तर त्याचं जे प्रमाणपत्र असतं ते जोडायचं आहे. जर तुम्ही MSIT complete केलेलं असेल तर होय किंवा नाही यामध्ये जोडायचं आहे. जर झालेलं असेल तर हे जे गुणपत्रक आहे तुमचं MSCITचं सर्टिफिकेट आहे ते ह्या फॉर्म सोबत तुम्हाला जोडायचं आहे. आता इथं जे डिक्लेरेशन विचारलेलं आहे मित्रांनो, तिथं तुम्हाला नाव, क्षेत्र विचार टाकायचं आहे, परत तिथं ठिकाण टाकायचं आहे, ज्या दिवशी अर्ज सबमिट करताल त्या दिवशीची दिनांक टाकायची आहे, अर्जदार जे आहेत त्यांची सही आणि नाव इथं टाकून घ्यायचं आहे. आणि थोडं खाली नंतर आल्यानंतर मित्रांनो आता इथं चेकलिस्टवरती बघू शकतात. आता हा जो फॉर्म आहे ही PDFची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. आता इथं नाव टाकायचं आहे, तुमचा पत्ता टाकायचा आहे. आता इथं विचारलं आहे जोडलेले आहे किंवा नाही. आता या दोन्हीमधून तुम्हाला कोणत्या पण एका याच्यावरती तुम्ही इथं पुढं लिहू शकतात. आता जसं की इथं गॅस कार्ड आहे, इथं होय किंवा नाही असं इथं संपूर्ण माहिती वाचायची आहे. जर असेल जोडेल तर तुम्ही तिथं होय करू शकतात, नसेल तर इथं नाही करू शकतात. असे जे डॉक्युमेंट आहे हे जे डॉक्युमेंट आहे सिक्वेन्सनच तुम्हाला जोडून घ्यायचे आहे फॉर्मच्या पाठीमागे. आता इथं खाली बघू शकतात जोडलेले आहे किंवा नाही. म्हणजेच मित्रांनो आता इथं जर पदवीची मार्कशीट असेल तर तुम्हाला याच्यासाठी 5 गुण देण्यात येणार आहे, पदव्युत्तर असेल तर याला 4 गुण, B.Ed झालेला असेल तर 2 गुण, म्हणजे जसं शिक्षण वाढेल तसे गुण तुम्हाला भेटणार आहे. B.Ed झालं तर तुम्हाला 2 गुण, MSCIT certificate असेल तर तुम्हाला 2 गुण, असे 75 गुण भेटणार आहे. आता अतिरिक्त जर अनुभव असेल, आता याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम नाही, परीक्षा नाही, काही नाही, तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. अतिरिक्त गुण म्हणजे मित्रांनो शासकीय जॉबमध्ये तुम्हाला अनुभव असाल तर तुम्हाला 5 गुण देण्यात येणार आहे. जर कास्टमधून तुम्ही येत असाल तर तुम्हाला 10 गुण देण्यात येणार आहे. आता विधवा किंवा अनाथ असेल तर त्यांना 10 गुण, असे 25 गुण मिळणार आहे. आता जे अर्ज प्राप्त करणाऱ्याची स्वाक्षरी, ज्यांच्याकडे तुम्ही अर्ज प्राप्त म्हणजेच देणार आहेत त्यांची इथं स्वाक्षरी घ्यायची आहे, अर्ज जे करणार आहेत त्यांची इथं स्वाक्षरी आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म न चुकता भरायचा आहे. मित्रांनो ह्या ज्या जागा होत्या त्या अमरावतीसाठी होत्या. आता लवकरात लवकर आणि काही येणाऱ्या वेळेमध्ये बाकीच्या जिल्ह्यामध्ये पण ही भरती होणार आहे. तर त्याच्यासाठी जर अर्ज आले तर ते पण आपण कसे करायचे हे आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. मित्रांनो ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या नातेवाईकामध्ये किंवा मित्रमंडळामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल, ह्या जॉबचा फायदा होईल. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.